नमस्कार, चला आज एका खूप इंटरेस्टिंग इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्टबद्दल जाणून घेऊया. त्याचं नाव आहे टायटॅनियम हायब्रिड लाँग शॉर्ट fund. आपण याचा एक सखोल शैक्षणिक आढावा घेणार आहोत. पण एक गोष्ट आधीच स्पष्ट करतो, हे विश्लेषण फक्त माहितीसाठी आहे. ही कोणतीही गुंतवणुकीची शिफारस नाही बरं का. आता हा प्रश्न खरं तर प्रत्येक गुंतवणूकदाराच्या मनात येतो, नाही का? मार्केट कधी वर जातं, कधी खाली येतं, तर कधी एकाच जागी अडकून राहतं. ही जी अनिश्चितता आहे ना, हेच तर सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आणि नेमक्या याच आव्हानाला तोंड देण्यासाठी टायटॅनियम हायब्रिड लाँग शॉर्ट फंडासारख्या योजना बनवल्या जातात.
बरं, मग या टायटॅनियम फंडाला नीट समजून घ्यायचं असेल तर आपल्याला आधी हे पाहावं लागेल की तो कुठल्या प्रकारात मोडतो, म्हणजे त्याची कॅटेगरी कोणती आहे. चला, आधी तेच जाणून घेऊया.
तर हे SIF म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा गुंतवणुकीचा एक नवीन मार्ग आहे. तो सेबीच्या नियंत्रणाखालीच येतो, पण पारंपरिक म्युच्युअल फंड्सपेक्षा खूप जास्त फ्लेक्सिबल असतो. म्हणजे यात नव्या नव्या स्ट्रॅटेजीज वापरण्याची संधी मिळते.
आता SIFची काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे याची तिकीट साईज मोठी असते, म्हणजे यात गुंतवणूक करण्यासाठी साधारणपणे किमान 10 लाख रुपये लागतात. दुसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, की या डेरिव्हेटिव्हसारख्या साधनांचा खूप कल्पकतेने वापर करायला परवानगी आहे. आणि तिसरं म्हणजे हे सगळं म्युच्युअल फंडांप्रमाणेच एका रेग्युलेटेड फ्रेमवर्कमध्ये, म्हणजे नियमांनुसार चालतं. त्यामुळे सुरक्षितेची काळजी घेतली जाते.
ओके, तर मग या फंडाच्या मूळ कल्पनेकडे, म्हणजे त्याच्या कोर स्ट्रॅटेजीकडे येऊया. ही लाँग शॉर्ट स्ट्रॅटेजी नक्की आहे तरी काय आणि आपल्याला तिची गरज का पडते? चला पाहूया.
आता ही आकडेवारी बघा, खूपच इंटरेस्टिंग आहे. गेल्या 45 वर्षांचा डेटा आपल्याला काय सांगतो? तर 65% वेळा मार्केट वर गेलंय. छान आहे, पण याचा दुसरा अर्थ काय होतो? तो असा की उरलेल्या 35% वेळा, म्हणजे जवळपास एक तृतीयांश वेळ, मार्केट एकतर खाली आलं किंवा एकाच जागी अडकून पडलं. आणि बरोबर याच ठिकाणी एका अशा स्ट्रॅटेजीची गरज निर्माण होते जी प्रत्येक परिस्थितीत, म्हणजे तेजी, मंदी, स्थिरता या तिन्ही वेळी काम करू शकेल.
आता या दोन्ही गोष्टी समजायला खूप सोप्या आहेत. आपण क्रिकेटचं उदाहरण घेऊया. लाँग पोझिशन म्हणजे काय? तर आपली नेहमीची क्लासिक बॅटिंग. म्हणजे आपण एखादा शेअर या अपेक्षेने विकत घेतो की त्याची किंमत वाढेल. आता शॉर्ट पोझिशन म्हणजे काय? तर ते अगदी स्विच हिट मारण्यासारखं आहे. म्हणजे आपण अंदाज लावतो की शेअरची किंमत पडणार आहे आणि त्या पडत्या मार्केटमधूनही नफा कमावण्याचा प्रयत्न करतो. कमाल आहे ना?
आणि हेच चित्र ती गोष्ट अगदी परफेक्ट दाखवतंय. जसा एक हुशार बॅट्समन फील्डिंग बघून, पिच बघून आपली बॅटिंगची स्टाईल बदलतो, अगदी तसंच एक चांगली इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीसुद्धा मार्केटच्या मूडनुसार स्वतःला ॲडजस्ट करते.
चला तर मग आता थेट टायटॅनियम हायब्रिड लाँग शॉर्ट फंडाच्या आत डोकावून पाहूया. म्हणजे तो नेमका बनला कसा आहे, त्याचे मुख्य घटक काय आहेत ते समजून घेऊया.
तर इथे बघा, ही आहे या फंडाची रचना. साधारणपणे 65 ते 75% पैसा हा इक्विटी आणि डेरिव्हेटिव्हजमध्ये लावला जातो आणि उरलेला 25 ते 35% पैसा जातो फिक्स्ड इन्कममध्ये. इक्विटी आणि फिक्स्ड इन्कम या दोन्हीचं मिश्रण आहे, म्हणूनच तर याला हायब्रिड फंड म्हणतात.
बरं, आता आपण या फंडाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि खास गोष्टीबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे याची डायनॅमिक पोझिशनिंग. सोप्या भाषेत सांगायचं तर मार्केटच्या मूडनुसार आपली स्ट्रॅटेजी झटपट बदलण्याची याची क्षमता.
तर हा फंड काय करतो? तो मार्केटच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळी भूमिका घेतो. समजा मार्केटमध्ये तेजी आहे, सगळं वर जातंय, तेव्हा हा फंड जास्तीत जास्त लाँग पोझिशन्स घेतो, म्हणजे तो तेजीचा फायदा उचलतो. आता समजा मार्केट खूपच वाढलंय, ओव्हरव्हॅल्यूड झालंय असं वाटतंय, तेव्हा हा फंड हुशारीने शॉर्ट पोझिशन्स वाढवतो, जेणेकरून जर मार्केट पडलं तर त्याचाही फायदा घेता येईल. आणि तिसरं, जेव्हा मार्केट एकाच रेंजमध्ये फिरत असतं, ना वर जाते ना खाली, तेव्हा तो लाँग आणि शॉर्ट पोझिशन्समध्ये एक टॅक्टिकल बॅलन्स साधतो.
आता एक महत्त्वाचा प्रश्न. गुंतवणुकीचे तर अनेक पर्याय उपलब्ध आहेत, मग त्या सगळ्यांमध्ये हा टायटॅनियम हायब्रिड लाँग शॉर्ट fund नेमका कुठे फिट बसतो? चला, ते पाहूया. हा तक्ता बघा. इथे आपल्याला वेगवेगळ्या फंडांचे रिस्क प्रोफाईल दिसत आहेत. सर्वात कमी जोखमीचे आहेत आर्बिट्राज फंड आणि खूप जास्त जोखमीचे आहेत डायव्हर्सिफाईड इक्विटी फंड. आणि यांच्यामध्ये ठळक अक्षरात दाखवलेला टायटॅनियम हायब्रिड लाँग शॉर्ट fund, तो मध्यम ते उच्च या जोखीम श्रेणीमध्ये येतो. म्हणजे तो आर्बिट्राज फंडापेक्षा जास्त रिस्की आहे, पण एका टिपिकल ॲग्रेसिव्ह इक्विटी फंडापेक्षा कमी जोखीम घेण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर काय, तर या फंडाचा उद्देश फक्त रिटर्न मिळवणं नाहीये, तर डायनामिक राहून, म्हणजे मार्केटनुसार बदलून घेतलेल्या रिस्कच्या बदल्यात एक चांगला ॲडजस्टेड परतावा देणं हे त्याचं मुख्य ध्येय आहे. आणि हेच या फंडाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतं.
आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं. जशा गुंतवणुकीच्या स्ट्रॅटेजीज बदलत आहेत, तसे हे टायटॅनियम फंडासारखे डायनॅमिक फंड बाजारातील जोखमीकडे पाहण्याचा आपला जो पारंपरिक दृष्टिकोन आहे, तो भविष्यात बदलू शकतात का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?